नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, देव उठणी एकादशीला भगवान श्री हरिविष्णू निद्रावस्थेतून बाहेर येतात. या संपूर्ण चातुर्मासाच्या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. तुळशीच्या लग्नानंतर शुभ कार्याला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. म्हणूनच तुळशीच्या लग्नाची लोक आतुरतेने वाट पाहत असतात. आपल्याकडे दिवाळीची जेवढ्या आतुरतेने वाट पाहिली जाते, तितक्याच आतुरतेने तुळशीच्या लग्नाची वाट पाहिली जाते. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीच्या काळाला चातुर्मास म्हटलं जातं. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीला श्री हरिविष्णू योगनिद्रेत जातात, जे कार्तिक एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशीला निद्रावस्थेतून बाहेर येतात. तर यंदा कार्तिकी एकादशी तुळशीचे लग्न कधी असणार आहे, तसेच त्याचे शुभ मुहूर्त व महत्त्व जाणून घेणार आहोत. तर तुळशी विवाह नेमकं कधी? तर पंचांगानुसार 2 नोव्हेंबर, 3 नोव्हेंबर, 4 नोव्हेंबर आणि 5 नोव्हेंबरला तुळशी विवाह आपल्याला करता येणार आहे. कार्तिकी एकादशी 1 नोव्हेंबर रोजी असेल तर द्वादशी तिथी 2 नोव्हेंबर रविवारी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांपासून ते 3 नोव्हेंबर सोमवारी सकाळी 5 वाजून 7 मिनिटांपर्यंत असणार आहे. उदयस्थितीनुसार 2 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जाईल. तसेच तुळशी विवाहानंतर पौर्णिमेपर्यंतही अनेक जण तुळशी विवाह साजरा करतात. तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त असणार आहे 2 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 50 मिनिटांपर्यंत हा शुभ कालावधी तुळशी विवाहाचा असणार आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला तुळशी विवाहासाठी काही साहित्य लागणार आहे, तर त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपल्याला या दिवशी 1 किंवा 2 ऊस लागणार आहे, जे की तुळशीचे मामा म्हणून त्यांना संबोधलं जातं. त्यानंतर ना आपल्याला आवळा लागणार आहे, जे की तुम्ही 2, 5 असे घेऊ शकता. त्यानंतर बोरे लागणार आहेत, चिंच लागणार आहे आणि 5 फळेसुद्धा तुम्हाला लागणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला मुंढवळ्यासुद्धा लागणार आहेत तुळशी विवाहासाठी. तर बघा, सुरुवातीला आपल्याला जिथं आपण तुळशी विवाह करणार आहोत तर तिथली जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ना आपल्याला जे तुळशी वृंदावन असेल तर अतिउत्तम, किंवा अगदीच तुमच्याकडे तुळशी वृंदावन नसेल तर चौरंगावरती किंवा पाठावरती अगदीच तुळशी चं जी कुंडी आहे तिथं ठेवून घ्यायची आहे. आणि जरी तुम्हाला शक्य असेल तर त्या तुळशीला तुम्ही साडीसुद्धा नेसवू शकता. त्यानंतर ना अगदीच तुळशीच्या समोर आपल्याला एका चौरंगावरती तिथे आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे, जे की कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल, त्यानंतर ना 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आणि 5 विड्याची पानं ठेवून त्यावरती आपल्याला एक श्रीफळ देखील ठेवायचं आहे. आणि जे आपण कलश घेतलेला आहे तर त्याला स्वस्तिक देखील काढून घ्यायचं आहे आणि चारही बाजूला आपल्याला अष्टदल काढून घ्यायचं आहे हळदी कुंकवाने. आणि त्यानंतर ना बघा, खाली जे आपण जिथं कलश स्थापना करणार आहोत तर तिथंसुद्धा आपल्याला थोडे तांदूळ ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे कलश स्थापना करायची आहे. आणि त्यानंतर येतं की गणपती बाप्पांची स्थापना. तर कलश पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा तिथं स्थापना करून घ्यायची आहे. जे की बघा गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला लागणार आहे, त्यावरती तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. अगदीच मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी म्हणून सुद्धा गणपती बाप्पांची पूजा करू शकता. त्यावरती तुम्ही अगदीच की गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असं आपल्याला 11 वेळेस म्हणून अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करून हळदी कुंकू, अक्षदा, फूल किंवा अगदी जास्वंदाचं फूल, त्यानंतर जे काही दुर्वा असतात तर ते अर्पण करून घ्यायचे आहेत आणि गुळ खोबऱ्याचा सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर येतं की बाळकृष्णाची पूजा आपल्याला करायची आहे. त्यांच्यावरती सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणत सुद्धा अभिषेक तुम्ही करू शकता किंवा अगदीच ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत सुद्धा तुम्ही अगदीच 11-21 वेळा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर अगदीच तुमच्याकडं बाळकृष्णाचे वस्त्र असतील तर त्यांना तुम्ही परिधान करायचे. आणि त्याचबरोबर आपल्याला बाळकृष्णांना बघा हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. आणि बघा तुळशीचं लग्न हे बाळकृष्णाबरोबर लावलं जातं, त्यामुळे आपल्याला बाळकृष्णाचं मुख हे आपल्याला पश्चिमेला तोंड करून ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथं तुळशीसाठी आपल्याला ओटीसुद्धा घ्यायची आहे, जे की त्यामध्ये एक श्रीफळ, त्यानंतर जे काही बाकी खारीक, खोबरं, बदाम, हळकुंड असं सर्व काही आपल्याला घ्यायचं आहे आणि लाह्या सुद्धा आपल्याला नैवेद्यासाठी लागणार आहेत. आणि बघा इथं आपल्याला बाळकृष्णांना तुळससुद्धा अर्पण करायची आहे. बघा ज्या दिवशी आपण तुळशीचं लग्न लावणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला तुळस तोडायची नाही आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी किंवा अगदीच तुम्ही विकतसुद्धा तुळशीपत्र आणू शकता आणि बाळकृष्णांना ते अर्पण करू शकता. त्यानंतर बघा जे काही तुमच्या घरातील व्यक्ती असतील तर त्यांना दोन्ही बाजूनी अंतरपाट धरायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मंगल अष्टका म्हणायच्या आहेत. बघा मंगल अष्टका म्हणत असताना आपण जे अक्षदा बनवत असतो तर त्या पांढऱ्या ठेवू नयेत असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला त्या लाल किंवा पिवळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला तुळशी विवाह म्हणजेच तुळशीचं लग्न करून घ्यायचं आहे. तर बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. जे की बघा आपल्या अंगणात जर तुळस असेल तर आपल्यावरती येणारं जे काही संकट आहे तर ते संकट तुळस स्वतःवरती घेत असते. त्यामुळे आपल्या अंगणात तुळस असणं हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. त्यानंतर ते सुख समृद्धी आणण्याचंही काम करत असते. आणि बघा तुळशीचं महत्त्व काय आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये तर ते थोडक्यात सांगते. तुळशीला खूप पवित्र आणि पूजनीय मानले जाते. असं म्हणतात ज्या घरात तुळशीचा वास असतो तिथे देवी लक्ष्मी सदैव वास करतात. त्यामुळे तुळशी विवाहालाही विशेष महत्त्व आहे. देशभरात तुळशी विवाह मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीचे रोप आणि श्री बाळकृष्णाची मूर्ती किंवा भगवान श्री शालिग्राम यांचा विवाह करण्याची परंपरा आहे. या दिवशी तुळशी विवाह विधी केल्यास वैवाहिक जीवनात आनंद मिळतो असे सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर बघा, तुळशीच्या लग्नाची एक आख्यायिका सुद्धा सांगितली गेलेली आहे आपल्या पुराणामध्ये. तर वृंदा नावाच्या एका मुलीचे लग्न असुरांचा राजा जालंधराशी लावण्यात आले होते. दुष्ट जालंधराला नष्ट करण्यासाठी वृंदेची पतिव्रता मोडीत काढणे गरजेचे होते. म्हणून भगवान विष्णूने जालंधराचे रूप घेतले आणि तिची पतिव्रता मोडीत काढली. भगवान शंकरांनी असुराचा राजा जालंधराचा पराभव केला. मात्र वृंदाला जेव्हा सत्य समजले तेव्हा तिने भगवान विष्णूला शालिग्राम नावाचा दगड होण्याचा शाप दिला. भगवान विष्णूने वृंदेला तुळशीच्या वनस्पतीमध्ये रूपांतरित केले आणि तिच्याशी लग्न करण्याचे वचन दिले. तुळशी विवाहानंतर तुळशीला दैवत्व प्राप्त झाले. तसेच हिंदू परंपरेनुसार तुळशीच्या केवळ दर्शनाने हजारो गायी दान केल्याचे पुण्य, तुळशीचे पान घातल्याने पाणी मस्तकावर धारण केले तर गंगा स्नानाचे पुण्य आणि मृत्यूवेळी अंगावर तुळशीपत्र असेल तर व्यक्तीला वैकुंठाचे पुण्य लाभते अशी मान्यता आहे. तुळशीचं लग्न लावणाऱ्याला कन्यादानाचे पुण्य लाभते असेही मानले जाते. आणि बघा, तुळशी विवाह केल्याने धार्मिक, आर्थिक आणि आध्यात्मिक देखील फायदे मिळत असतात, ज्यामुळे लक्ष्मी आणि विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते. या पूजेमुळे घरात सुखसमृद्धी येते आणि घरातील सदस्यांना कन्यादानाचे पुण्य देखील मिळते. आणि असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे की जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीचं जर लग्न जमत नसेल किंवा लग्नामध्ये काही कारणांमुळे अडथळे येत असतील तर जिथं तुळशीचं लग्न आहे किंवा अगदीच जर तुमच्या घरात तुळशीचं लग्न होत असेल तर तिथं आपल्याला त्या व्यक्तीला उपस्थित ठेवायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा तुळशीवरती अक्षदा पडतात तर तेव्हा ज्या व्यक्तीचं लग्न करायचं आहे आणि ती जरी व्यक्ती तिथं उपस्थित असेल तुळशीच्या लग्नाला तर त्याच्या देखील डोक्यावरती लवकरच अक्षदा पडतात असं सुद्धा आपल्या पुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. जरी तुमच्या इथं बघा तुळशीचं लग्न लावत नसते, बऱ्याच घरामध्ये असं होतं की काही कारणांमुळे तुळशीचं लग्न लावलं जात नाही किंवा अगदीच की गावाकडं लावतात, सिटीमध्ये आम्ही नाही लावत, असं करायचं नसतं. कारण असं म्हटलं जातं की ज्या घरात तुळस आहे तर तिथं तुळशीचं लग्न लावणं खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि ती तुळस आपल्याला सौभाग्य देणारे आहे. त्यामुळे प्रत्येकाच्याच घरात तुळशी विवाह केला गेला पाहिजे. असे केल्याने पती पत्नीमधील प्रेम आणि आपुलकी वाढते असे देखील म्हटलं जातं. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि परस्परामधील मतभेद आणि अंतर कमी होते. यामुळे दरवर्षी अनेक लोक तुळशी विवाह करतात. तुळशी विवाहाच्या वेळी तुळशीला विवाहित स्त्रीप्रमाणे लाल चुनरी, लाल बांगड्या, बिंदी, पायल, लाल कपडे इत्यादी भेट दिली जाते. असे केल्याने वैवाहिक महिलांचे सौभाग्य वाढते असं सुद्धा आपल्या शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. तर बघा, तुळशी विवाह केल्यामुळे आपल्या आयुष्यात जीवनात किती बदल होतात तर त्याबद्दल थोडक्यात सांगितलं. तर बघा, तुळशी विवाह झाल्यानंतर आपल्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. कोणी अगदीच दिवाळीचं फराळसुद्धा नव्याने बनवतं आणि त्याचासुद्धा नैवेद्य दाखवला जातो किंवा शिऱ्याचासुद्धा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर आपल्याला तुळशीचं लग्न झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही उपस्थित व्यक्ती असतील त्यांना देखील प्रसाद द्यायचा आहे. आणि बघा, याच वेळेस आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे, जे की बघा आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, बाळकृष्णाची आरती करायची आहे आणि जर तुम्हाला तुळशीची आरती येत असेल तर तीसुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.